नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज स्पेशल सेशनमुळे मार्केट दोन वेळेला आणि मध्ये एक तास सोडून झालं. सकाळी सव्वा नऊ ते दहा या वेळात झालं. त्याचा नेहमीप्रमाणे नऊ ते सव्वा नऊ प्री ओपन सेशन होता. नंतर साडे अकरा ते साडेबारा या वेळात झालं आणि त्याचं प्री ओपन सेशन सव्वा अकरा ते साडे अकरा असं होतं. आज व्हॉल्यूम तेवढे नव्हते, पण मार्केट सेशन स्मूथ झालं. करन्सी कमॉडिटी मार्केट आज बंद होते आणि पहिला शनिवार असल्यामुळे बँका आज चालू होत्या, बँकांचं वर्किंग चालू होतं. काही काही बातम्या होत्या, त्या बातम्यांना मार्केटने रिॲक्टसुद्धा केलं. टॉरेंट पॉवरला दोन ऑर्डर्स मिळाल्या तीन हजार एकशे चाळीस कोटीच्या. एशियन पेंट एशियन पेंट ही वॉटर बेस पेंटसाठी त्यांनी जागा घेतली, त्यांना एकशे सहासष्ट एकर जागा मिळाली. हे आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये पाहिले, पण वॉटर बेस्ड पेंट तिथे करणार हे मात्र माहीत नव्हतं. I R C T सीने ऑन बोर्ड कॅटरिंगसाठी सी आर पी एफ बरोबर करार केला. नायकाने N Y S double A NASA या नावाने दुबईमध्ये नवीन स्टोअर सुरू केलं. हे ब्युटी रिटेल स्टोअर आहे. ॲक्सिस बँकेने नॉन कन्व्हर्टिबल डिबेंचर्सच्या माध्यमातून ते चार हजार कोटी रुपये गोळा करणार असं समजलं. एक हजार कोटी रुपये गोळा करणं हे ठरलं आहे, पण जर रिस्पॉन्स खूप चांगला वाटला तर आणखीन तीन हजार कोटींचा ग्रीन शू ऑप्शन त्यांनी ठेवला आहे. रेनबो मेडिकल हे चेन्नईमध्ये ऐंशी बेडचं हॉस्पिटल सुरू करतात.
कोटक महिंद्रा बँकेमध्ये I C I C I लोम्बार्डनी point सात टक्के एवढा स्टेक दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयाला घेतला. लेमन ट्री ही उदयपूरमध्ये हॉटेल चालू करणार आहे, त्याच्यासाठी त्यांची बोलणी चालू आहेत. एस एच केळकर हे केवा यू एस ए इन्क्लुझिव्ह ही त्यांनी वेगळी सबसिडियरी स्थापन केली आहे. आणि पी व्ही आर आयनॉक्स पुण्यामध्ये चौदा स्क्रीनचं ते मल्टिप्लेक्स सुरू करत आहेत. वेल्स्पन कॉर्पची subsidiary Sintex advance plastic limited हिने मध्य प्रदेशामध्ये चाळीस कोटी खर्च करून ते प्लांट लावत आहेत. या प्लांटमध्ये प्लॅस्टिक पाईप, पाण्याच्या टाक्या तयार होतील आणि या प्लांट कमिशन होण्यासाठी दीड वर्ष लागेल. आज हॉस्पिटलच्या शेअरमध्येही मंदीच होती हे आपल्याला माहीत आहे, कारण हॉस्पिटलचे रेट जे आहेत ते कमी करावेत असं सांगितलं जात आहे. आणि गुगलनी जे मॅट्रिमोनी ॲप किंवा नोकरीचं ॲप गुगलवरनं काढून टाकलं आहे, तर तो झगडा पाच वर्षापूर्वीचा आहे. गुगल चार्जेस पुष्कळ लावतं म्हणून हे सगळे लोक कोर्टात गेले होते, पण मद्रास कोर्टाने किंवा सुप्रीम कोर्टाने हे प्रकरणात काहीही दखल दिलेली नाही. त्यामुळे गुगलने हे ॲप त्यांच्या याच्यावरनं काढून टाकले, कारण हे लोक इतरांप्रमाणे चार्जेस देत नाही आहेत म्हणून. हा झगडा आजचा नाही आहे, त्यामुळे इन्फो एजवर खूप मोठ्या प्रमाणावर आज परिणाम दिसला नाही. साऊथ इंडियन बँकेच्या राईट्स एन्टायटलमेंटच्या संबंधात काल मेल आली आहे. ही मेल सगळ्यांना आली असेल ज्यांच्याकडे रेकॉर्ड डेटच्या आधी साऊथ इंडियन बँकेचे शेअर होते. साऊथ इंडियन बँक बावीस रुपयांनी राईट्स देणार आहे. तर या नव्या पद्धतीप्रमाणे त्याचे एन्टायटलमेंट्स मिळणार आहेत. तुम्हाला जेवढे राईट्स मिळणार तेवढीच राईट्स एन्टायटलमेंट मिळणार.
म्हणजे चार शेअरला एक राईट मिळणार आहे. म्हणजे तुमच्याजवळ शंभर शेअर असतील तर तुम्हाला पंचवीस राईट्स मिळतील आणि पंचवीस राईट्स मिळणार तर त्याच्यासाठी तुम्हाला पंचवीस राईट्स एन्टायटलमेंट मिळतील. ही एन्टायटलमेंट पाच मार्चला डीमॅट अकाउंटवर येतील. सहा मार्च ते चौदा मार्च या कालावधीमध्ये या एन्टायटलमेंटमध्ये ट्रेडिंग होऊ शकतं. तुम्हाला हवं तर तुम्ही खरेदी करू शकता, नाहीतर तुम्हाला जर एन्टायटलमेंट मिळाली असतील तर ती तुम्ही विकू शकता. अगदी एक एन्टायटलमेंटही विकता येतं किंवा सगळीच्या सगळी तुम्हाला विकता येतात किंवा दुसऱ्याच्या नावाने ट्रान्सफर करून देता येतात. याला रेन्युन्सिएशन असं म्हणतात. वीस मार्चला हे क्लोज होईल. नंतर चार मार्चला या याची अलॉटमेंटचं फायनलायझेशन होईल आणि चार एप्रिलला या अलॉटमेंटचं फायनलायझेशन होईल. नऊ एप्रिलला तुमच्या खात्यावर हे राईट्स क्रेडिट होतील आणि बारा एप्रिलला त्याचं लिस्टिंग होईल. म्हणजे ही सगळी जी एन्टायटलमेंटची प्रोसिजर आहे ती वीस मार्चला संपून जाईल. चौदा मार्चपर्यंतच तुम्हाला काय खरेदी विक्री करायची असेल ती करता येईल. त्यानंतर तुम्ही त्याचे पैसे भरावे लागतील बावीस रुपयाप्रमाणे. ज्यांना एन्टायटलमेंट मिळालेत किंवा ज्यांनी खरेदी केलेत त्याचेही पैसे तुम्हाला बावीस रुपयाप्रमाणे भरावे लागतील. म्हणजे तुम्हाला त्याचे तेवढे राईट्स मिळतील जेवढी एन्टायटलमेंट तुमच्याजवळ असतील. आणि ही सगळी प्रोसिजर चार एप्रिलपासून सुरू होईल. ॲक्च्युअली राईट्सची प्रोसिजर जी आहे ती, आणि प्रत्येकाच्या अकाउंटला तुम्हाला राईट्स नऊ एप्रिलला क्रेडिट केलेले दिसतील आणि हे बारा एप्रिलला त्याचं लिस्टिंग होईल. त्याचा इसिन नंबर दिलेला असतो. हा इसिन नंबर तात्पुरता असतो. तो इसिन नंबर आहे I N E सहाशे त्र्याऐंशी ए.
दोन शून्य शून्य पंधरा. I N E सहाशे त्र्याऐंशी ए आणि पुढे वीस हजार पंधरा असा इसिन नंबर आहे. तो इसिन नंबर तुम्हाला लिहावा लागतो म्हणून मी सांगितलं आहे. अशी प्रोसिजर आपण पूर्वी रिलायन्सच्या वेळेपासून केली आहे. हल्ली ही एन्टायटलमेंटची प्रोसिजर नवीन निघाली आहे, पण रिलायन्सचा जे राईट्स होते त्याची किंमत जास्त होती, एक हजार दोनशे सत्तर होती माझ्या आठवणीप्रमाणे. त्यामुळे त्याला पार्टली पेमेंट अलाउड केलं होतं. हा हे राईट्स छोटे आहेत, बावीस रुपयाचे आहेत, त्यामुळे याची फुल पेमेंट बावीस रुपयांनी करायची आहे. याला पार्टली पेमेंटची सोय ठेवली नाही कारण रक्कम अगदी थोडी आहे. तर तुम्ही लक्ष द्या, तुम्हाला मेल आली आहे का बघा आणि त्याप्रमाणे या प्रोसिजरमध्ये भाग घ्यायचा असला तर भाग घ्या. पण एकदा आपण ही प्रोसिजर केली, आपल्या हाताखालून गेली की मग ती लक्षात राहते, नाहीतर गोंधळ होतो. त्यामुळे ही प्रोसिजर शिकण्याची संधी आहे, तर ही प्रोसिजर तुम्ही शिकून घ्या. सोमवारी आता आपली भेट सोमवारच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे होईल. नमस्ते.